अमेरिका आपल्याला डिक्टेट करते अशी कधी स्थिती नव्हती. आज प्रत्येक गोष्टीवर डिक्टेट करण्याची नीती आज जमती आली. आत्ताच एक वाटाघाटी चालू आहे. करार अमेरिकेचा आपला हा होतोय. तो करार 15 वर्षाच्या पूर्वी करायचा प्रश्न माझ्याकडे आला होता. देशाचा शेतीमंत्री म्हणून मला नरसिंहरावनी वॉशिंग्टनला पाठवलं होतं आणि प्रश्न हा होता की अमेरिकेचा आग्रह असा होता की अमेरिकेचा शेतीचा माल, दूध, दुधाची पावडर ही भारताने घेतली पाहिजे. त्यांनी दबाव आणलेला होता. 3 दिवस आमची चर्चा झाली आणि शेवटी मी सांगितलं की शेती हा आमचा आत्मा आहे. भारत हा शेतीप्रधान देश आहे. या शेतीचा जोडधंदा हा दुधाचा धंदा आहे आणि जर दूध आणि शेतीमाल आम्ही अमेरिकेत इथं आणायला लागलो तर आमचा बळीराजा हा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. काय पडेल ते आम्ही किंमत देऊ, पण हे आम्ही अमेरिकेचं ऐकणार नाही. आणि शेवटी तो करार आम्ही होऊन दिलेला आहे. आता त्याची चर्चा अमेरिका आणि भारताची चालू आहे. आपण अपेक्षा करूया की मोदींचं सरकार या प्रश्नावर काय भूमिका घेईल. जरी किती दमदाटी जमनी केली अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी तरीही त्यामध्ये तडजोड करणार नाही, अशा प्रकारची आपली अपेक्षा आज त्यांच्याकडून झालेली आहे.